नमस्कार मैत्रिणींनो, Fashion N Style या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जुन्या साड्यांच्या ट्रेंडिंग आणि स्टायलिश ड्रेस तयार करण्याच्या काही भन्नाट आयडियाज पाहणार आहोत. तुमच्याकडे असलेल्या काठापदराच्या, पैठणी किंवा बनारसी साड्यांपासून फेस्टिवल वेअर, लग्न समारंभांसाठी खास ड्रेस तयार करता येईल, याबद्दलच्या टिप्स मी घेऊन आले आहे. तुम्हाला ट्रेंडी आणि हटके लुक हवा असेल तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आपल्या प्रत्येकाच्या कपाटात अशा अनेक साड्या असतात ज्या कदाचित जुन्या झाल्या असतील किंवा फारशा वापरात नसेल, पण त्या साड्या वाया न घालवता तुम्ही त्यांना एक नवीन रूप देऊ शकता. बनारसी, पैठणी किंवा काठापदराच्या साड्यांपासून आकर्षक कुर्ती, सुंदर लेहंगा चोली किंवा स्टायलिश गाऊन तयार करून तुम्ही फॅशन ट्रेंडमध्ये राहू शकता. आजकाल जुन्या साड्यांपासून तयार केलेले ड्रेस खूपच लोकप्रिय आहेत. अगदी फिल्मी हिरोईन्स देखील पार्ट्यांमध्ये असे ड्रेस परिधान करतात. या व्हिडिओमधील आयडियाज तुम्हाला नक्कीच उपयुक्त ठरतील. सध्या ट्रेंडिंग फॅशनमध्ये जुन्या साड्यांना नव्या पद्धतीने वापरण्याचा क्रेज खूप वाढला आहे. जर तुमच्याकडे एखादी सुंदर पैठणी, बनारसी किंवा सिल्क साडी असेल तर त्यापासून गाऊन, अनारकली ड्रेस किंवा फ्लोअर लेंथ फ्रॉक तयार करून तुम्ही खास प्रसंगात उठून दिसू शकता. याशिवाय जुन्या साड्यांपासून टॉप्स किंवा इंडो वेस्टर्न आउटफिट्सही तयार करता येतात. फक्त साडीचे रंग, पोत आणि डिझाईन बघून तुमच्या व्यक्तिमत्वाला सूट होईल असे ड्रेस डिझाईन करा आणि तुमचा स्टाईल स्टेटमेंट तयार करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर Fashion N Style चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मैत्रिणींशी देखील हा व्हिडिओ शेअर करा. तुमच्या आवडत्या आयडियाजबद्दल कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या जुन्या साड्यांना नवा ट्रेंडी लुक देण्यासाठी तयार राहा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.